तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर थोडीशी वेगळी टेस्ट असणारी भाजी घेऊन आलेलो आहोत. रोज रोज आपण लाल मसाल्यातील आणि टोमॅटो ॲड करून केलेल्या भाज्या बनवतो, तर ही थोडीशी वेगळी टेस्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मोठा बटाटा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, ती तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त केली तरी चालेल. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीफार तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर अगदी दोन ते अडीच इंचाच्या अशा मी इथे खोबऱ्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहेत, अगदी दहा ते पंधरा स्लाइस. त्यानंतर मीडियम साईजचा कांदा, त्यानंतर अगदी चार ते पाच आपण इथे काळी मिरी आणि अगदी फक्त दोन लवंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक गड्डी लसूण, अर्धा इंच अद्रक. आपण इथे बिलकुलही लाल तिखट वापरणार नाही आहोत, त्यामुळे तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे हिरवी मिरची कमी किंवा जास्त करू शकता. त्यासाठी मी इथे आठ ते दहा एवढी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर आपण इथे वाटण भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे, अगदी छोटे छोटे चमचे इथे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर लवंग आणि काळी मिरी ॲड केलेली आहे. लवंग काळी मिरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपण कांदा ॲड करून घेणार आहोत. तर आपण इथे कांदाही छान तांबूस रंगावर असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे खोबरंही अगदी छान असं तांबूस रंगावर भाजून घेतलेलं आहे. खूप जास्त काळं वगैरे करून घ्यायचं नाही, नाहीतर आपला रश्श्याचाही कलर थोडासा असा काळा येऊन जातो. त्यानंतर मी इथे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण ॲड केलेला आहे. आणि आपण हे लसूण आणि मिरची जेव्हा ॲड करतो ते आपण कट वगैरे करून घेतलेली नसती, त्यामुळे इथे तेल ॲड करायचं नाही. तेल ॲड केलं की मिरची फुटल्या जाते, लसूणही फुटल्या जातो, अंगावर ओढण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण हे पहा अशा प्रकारे फ्राय करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे शेंगदाण्याचा कूट भाजून घेतलेला आहे. तर तीळही अगदी थोडेसे असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आपलं इथे वाटण भाजून झालेलं आहे. मी सुरुवातीला खोबरं आणि फक्त खडे मसाले मिक्सरला फिरून घेणार आहे. तर हे पहा, मी इथे अगदी थोडंसं पाणी टाकून छान अशी स्मूथ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे बाकीचं सगळं वाटण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीरही ॲड करून घेऊया. तर हे पहा, आपण कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी ॲड केलेली आहे. तर मोहरी थोडीशी तडतडली की त्यामध्ये आपण जिरा ॲड करून घेणार आहोत आणि थोडीशी हळदही ॲड करून घेऊ. तर आपण हा बटाटा सुरुवातीला सु शिजून वगैरे घेतलेला नाही आहे, त्यामुळे आपण इथे बटाटा तेलामध्ये छान असा फ्राय करून घेणार आहोत. थोडंसं मीठही ॲड करणार आहोत, म्हणजे त्या बटाट्याला असा वेगळा अशी चव लागणार नाही, छान अशी फोडीलाही चव लागते आणि रश्श्यालाही चव लागते. त्यासाठी आपण कधी भाजी अशा प्रकारे परतत असताना त्यामध्ये थोडंसं मीठही ॲड करायचं, तर भाजीची टेस्ट खूप छान अशी येते. तर अगदी दोन ते तीन मिनटं मी इथे बटाटा छान असा शालो फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. आपण बटाटा काढून घेऊया. त्यानंतर आपण त्याच कढाईमध्ये ही वाटणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी इथे अगदी थोडंसं पाणी वापरून याची छान छान अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि तेल सुटेपर्यंत आपण ही छान अशी परतवून घेऊया. तर आपण इथे रोज रोज मसालेदार भाज्या आणि टोमॅटो वगैरे ॲड केलेल्या भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला तर तुम्ही अशा प्रकारे घरी नक्की एकदा भाजी ट्राय करून पाहू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण यामध्ये खूप जास्त खडे मसालेही ॲड केलेले नाही आहेत आणि गरम मसाले तर बिलकुलच नाही. पण भाजी तर तुम्ही इथे वाटण ॲड करायच्या अगोदर थोडंसं तुम्हाला हवं तर तुम्ही तेल ॲड केलं तरीही चालेल, पण एवढं तेल सफिशियंट होतं, त्यामुळे मी यामध्ये वाटण परतवून घेतलेलं आहे. तर हे पहा, आपलं वाटण परतून छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण बटाटा ॲड करून घेतलेला आहे आणि आपण फक्त हा बटाटा आणि वाटण थोडंसं कोटिंग होईपर्यंत मिक्स करून घेणार आहोत. खूप जास्त परतवण्याची गरज नाही. आपण वाटणही परतून घेतलेलं आहे आणि बटाटाही छान असा परतवून घेतलेला आहे. तर आपण यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. तर मी इथे मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपण इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर मी इथे फक्त एक ग्लास एवढं पाणी ॲड केलेलं आहे. आपण इथे बटाटा शिजून घेतानाही थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे आणि आपण हे फक्त रश्श्याच्या हिशोबाने असं मीठ ॲड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे दाण्याचा कूटही ॲड करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण शेंगादाण्याचा कूट ॲड केल्यानंतर भाजीला छान अशी दोन ते तीन मिनटं उकळी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता बटाटा शिजण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही. तर हे पहा, आपली इथे भाजी अगदी छान अशी शिजून तयार आहे. तर हे पहा, खूप जास्त गरम मसाले आणि टोमॅटोला ऑप्शन म्हणून तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करा. Thank you.